अशोकनगर विभागातील विश्वसनीय मधुर ऑप्टिशियन्स. नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स यांच्या असंख्य व्हरायटीज उपलब्ध. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
गेल्या 10 वर्षांमध्ये नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा विकास करणाऱ्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून ESI मैदान येथे पेव्हेलियन बास्केटबॉल कोर्टचे लोकार्पण. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या निधीतून ESI मैदान येथे पेव्हेलियनचे लोकार्पण करण्यात आले. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून सातपूर येथील ESI मागील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड येथे क्रिकेट प्रेमींसाठी स्वामी विवेकानंद व सुभाषचंद्र बोस पेव्हिलियन व बास्केटबॉल कोर्टचे लोकार्पण आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. सातपूरमधील क्रीडा प्रेमींसाठी स्वामी विवेकानंद पॅव्हेलियन व नेताजी सुभाषचंद्र बोस पॅव्हेलियन आणि बास्केटबॉल कोर्ट या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा भव्य लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्याला भाजपाचे प्रदेश प्रवक्ते श्री लक्ष्मण सावजी, भाजपा शहर अध्यक्ष श्री प्रशांत जाधव, नाशिक भाजपाचे ज्येष्ठ नेते श्री विजयजी साने, महेश भाऊ हिरे, भाजपा सरचिटणीस ॲडव्होकेट श्यामभाऊ बडोदे, माजी महापौर दशरथ अप्पा पाटील, गोविंद बोरसे, रामहरी संभेराव, राजेश दराडे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सौ हेमलताताई कांडेकर, सरचिटणीस सौ रोहिणीताई नायडू, सातपूर मंडल अध्यक्ष भगवान काकड, अविनाश पाटील, रवी पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष गौरव बोडके, संजय राऊत, शिवाजी शहाणे, निलेश जोशी, रवींद्र जोशी, गणेश बोलकर, महेंद्र शिंदे, रोहन कानकाटे, किरण पाटोळे, कल्पना पाटोळे, मनोज तांबे, जान्हवी तांबे, करण गायकर, सविता गायकर, तुषार पगार, प्रेम पाटील, संदेश पाठक, किरण देशमुख, दादा आरोटे, तुषार बंधुरे, नारायण जाधव, अशोक जाधव, इंद्रभान सांगळे,
सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जाधव, हबप श्री उद्धव महाराज बिरादार, हबप श्री अण्णासाहेब महाराज हिसवळकर.
समाधान देवरे, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, कल्पेश कांडेकर, निलेश सोनवणे, शंकर कुर्मी, अरुण पवार, यशवंत पवार, योगेश गांगुर्डे, नाना वाघ, कैलास जाधव, प्रवीण नागरे, प्रवीण पाटील, पोपटराव जेजूरकर, प्रकाश महाजन, मचिंद्र माळी, अनिल माळी, अश्विन महाजन, काळू काळे तसेच सातपूर, नाशिक तसेच विविध क्रीडा संघटनांचे प्रतिनिधी, खेळाडू आणि भाजपा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप मोठे आहे भगिनींनो. खरं तर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्ही सगळ्यांनी मला तिसऱ्यांदा संधी दिली आहे काम करण्यासाठी आणि 10 वर्षात सातपूरकरांनी खूप प्रेम, खूप सहकार्य, खूप मदत ही या 10 वर्षात केलेली आहे. 10 वर्षात आपण आपल्या या जवळपास 4 प्रभाग या सातपूरमध्ये येतात. 8, 9, 10 आणि 11 हे 4 प्रभाग या सातपूरमध्ये समाविष्ट आहेत आणि त्या त्या प्रभागातल्या प्रत्येक भागातल्या समस्या या खरं तर वेगळ्या होत्या, परंतु इथून सुरू झाल्यामुळे खूप भाविकांची, त्याचबरोबर खानदेशच्या भागाच्या लोकांची सोय ही या बसस्टँडमुळे झालेली आहे. त्याचबरोबर आपण अनेक स्वामी समर्थ केंद्र असतील त्याचं नूतनीकरण केलं असेल, जिथे मागणी असेल तिथे आपण सभामंडप आत्तापर्यंत बांधून पूर्ण केले. मला सांगायला आनंद होतो की 150च्या वर सभामंडप या मतदारसंघात आपण बांधून पूर्णपणे त्याचं लोकार्पण केलेलं आहे. त्याचबरोबर विविध ठिकाणी जॉगिंग ट्रॅक असेल, जेणेकरून महिला भगिनी असतील किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, पुरुष असतील, यांना तिथे लगेच जॉगिंग करता येईल अशा पद्धतीने जॉगिंग ट्रॅक तयार केले. त्याचबरोबर व्यायामशाळा बांधल्या, 6 अभ्यासिका आपण बांधल्या, जेणेकरून आज विनायकदादा पाटील ही आपल्या सातपूरमध्ये अभ्यासिका आपण साकारली आणि आज तिथे बसायला जागा नाही, मुलांना प्रवेशासाठी वेटिंगमध्ये आहे. त्यामुळे 6 अभ्यासिका, एक इंदिरानगर शांभव बडोदे इथे आले, त्यांच्या इथे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने 2 मजली मुलींची आणि मुलांची अभ्यासिका ते स्वतः चालवत आहेत. त्याचबरोबर तुमच्यामध्ये आता लवकरच तिचंही काम सुरू होत आहे, म्हणजे एक मजला बांधून झाला आहे, त्याचंही पूर्णत्वास काम जाणार आहे.
यावेळी भाजपा सदस्य CA Manoj Tambe, Satpur मंडलाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या सातपूर प्रीमियर क्रिकेट लीग या स्पर्धेचे पारितोषिके आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते खेळाडूंना देण्यात आले.
मोबाईलवाले प्लीज एक ऐकता का जरा मागच्या त्या माणसाला फोटो घेऊ द्या. हा जल्लोष महिलांसाठी खूप महत्वाचा आहे. थोडंसं आपल्या कामातून बाजूला होऊन ते उभे, त्यांना विनंती करते की त्यांना फोटो घेऊ द्या. कोणीच ऐकत नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.